हॅलो नमस्कार, मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हालाही रोज रोज तेच खाऊन कंटाळा आले असेल ना, तर आज मी बनवते चहासोबत काहीतरी टेस्टी खाण्यासाठी एक रेसिपी. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. इथे मी सर्व डाळी मिक्स करून घेतल्या थोड्या थोड्या प्रमाणात. मूग डाळ, चणा डाळ, हरभरा सॉरी तूर डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ, सगळ्या थोड्या थोड्या प्रमाणात एक वाटी प्रमाण घेतलं यांचं. तर आता यांना दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे बघा मी आता स्वच्छ धुतले. त्यानंतर तुम्हाला जर लवकर भजी बनवायची असेल तर तुम्ही गरम पाणीही यात घालू शकता. मी गरम पाणी ओतले, म्हणजे जिथे चार तास लागतात आपल्याला भिजवायला डाळी, तिथे दोनच तास लागलेले आहे. तर इथे मी बघा गरम पाणी घेतलं आहे आणि झाकून ठेवलं आहे दोन तास. जास्त गरम नव्हतं पाणी, कडक. तर इथे बघा आता आपल्या डाळी चांगल्या प्रमाणात भिजलेल्या आहे. मी स्वच्छ गाळून आता हे मिक्सरला ग्राइंड करणार आहे. इथे मी एक चमचा जिरं घेतलं आहे, आलं लसूण घेतले आहे, आल्याचे तुकडे आणि लसणाचे तुकडे घेतले आहेत आणि हे आपल्याला जाडसर मिक्सर ग्राइंड करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला काहीही ॲड करायचं नाही आहे. हे बघा असं दरदर बा जाडसर दळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला हे वरतून मसाले ॲड करायचे आहेत. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा नमक, कढीपत्ता चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा आणि एक हिरवी मिरची, हिरवी मिरची बारीक चिरून घ्यायची आहे. आणि त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर. हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं नाही आहे, नंतर आपल्याला टाकायचं आहे. तर इथे बघा चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने सगळे मसाले चांगले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळं मिश्रण आपलं एकसारखं होईल. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव झाल्यावर आपल्याला क एका कढईत तेल तापत ठेवायचं आहे. हे बघा आता त्यात थोडे थोडे छोटे छोटे आपल्याला गोळे करायचे आहेत. गॅस कमीच ठेवायचा आहे. जसं मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की जास्त तेल तापलं तर ते अंगावर उडतं, त्याच्यामुळे कमी प्रमाण ठेवायचं आहे आपलं गॅसचं.
त्यानंतर आपल्याला भजी उलटसुलट करून घ्यायची आहे. दोघी बाजूंनी आपल्याला एकसारखी भाजायची आहे. मस्त लाल रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहे. गॅस तुम्ही मध्ये मीडियम करू शकता. हे बघा, मस्त कुरकुरीत अशी आपली आता भजी तयार होणार आहे चहासोबत खाण्यासाठी. तर हे बघा, लालसर रंग छान भाजल्या गेल्यात आपल्या भजी, तळल्या गेल्या सॉरी. तर चला आपण आता हे एका झाराच्या साहाय्याने काढून घेऊया. हे बघा, मस्त अशा दोघी बाजूंनी झाल्या आहेत खरपूस. तर एक्स्ट्राचं ऑइल आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा, आपले गरमागरम भजी रेडी झालेली आहे, सोबत मिरच्याही तळलेला आहे. तर या मंडळी चहासोबत नाश्ता करायला. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. हेल्दी रहा. Okay, bye.